राजकारणात आल्यानंतरचे मी अचानक कसा वाईट झालो, अशी खंत राज्यसभेचे नवनियुक्त खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी jalgaon येथे व्यक्त केली. राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर ॲडव्होकेट निकम यांचे jalgaonमध्ये आगमन झाले. त्यानिमित्त त्यांचा नागरी सत्कार छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात jalgaon शहरातील नागरिकांच्या वतीने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट निकम यांनी राजकारणात आल्यानंतरचे मी अचानक कसा वाईट झालो अशी खंत व्यक्त केली.
अर्थात राजकारणात येण्याची त्यावेळेला इच्छा नव्हती, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची खूप इच्छा होती की मी याच्या राजकारणात यावं, निवडणूक लढवावी. अमितभाईंची गृहमंत्र्यांचा मला फोन, त्यांचा आग्रह, म्हणून अवघ्या दहा दिवस मला मिळाले, दहा ते पंधरा दिवस मला प्रचाराला मिळाले. निवडणुकीत मी हरलो. राजकारण कसं असतं बघा, मी रावळ साहेब मी मुद्दामून सांगेल, कसा मी जोपर्यंत राजकारणात नव्हतो तोपर्यंत कसाबच्या विरुद्ध लढणारा योद्धा म्हणून अशी माझी प्रतिमा होती. पण ज्यावेळेला निवडणुकीत उभं राहिलो त्यावेळेला काय आरोप केले गेले होते? कसाबच्या गोळीने करकरे, कामटे, साळसकर यांचा मृत्यू झाला नाही, तर एका संघाच्या, राष्ट्रीय संघाच्या इन्स्पेक्टरने त्यांना मारलं, उज्ज्वल निकम हे देशद्रोही आहेत. अर्थात अशा प्रकारचे आरोप केल्यामुळे संताप सगळ्या जनतेचा झाला आणि लोकांनी त्यांना फार तिखटपणे उत्तर दिलं. सुरुवातीच्या काळात मी थोडं दुःख वाटलं, वाईट वाटलं, असे आरोप राजकारणात होऊ शकतात, परंतु मी व्यथित झालो. माझ्या पराभवामुळे काहींना आनंद झाला. काव्याच्या भाषेत बोलायचं असेल तर जरी मी निवडणूक हरलो होतो, जरी मी निवडणूक हरलो होतो तरी विझलो नव्हतो. जरी मी निवडणुकीत हरलो होतो तरी विझलो नव्हतो. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने सुरांशी लढायला हे त्या पामरांना, कारण पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने त्या असुरांशी लढायला, कारण माझे हे jalgaonचे सामर्थ्य नाशवंत नाही हे त्या पामरांना कल्पनाच नाही.